आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. जाबर कुळ परिवार कुलदैवत जीर्णोद्धार व मेळावा कार्यक्रम गुणसा येथे संपन्न. जाबर कुळ परिवाराचा मेळावा कार्यक्रम हा दरवर्षीप्रमाणे जाबर परिवार प्रत्येक गावागावातील एकत्र आणण्यासाठी आणि कुलदैवतचे दर्शन घेण्यासाठी हा मेळावा आयोजित करत असतो. त्याचप्रमाणे 2024 मधला आणि जाबर परिवार सहावा जाबर कुळ परिवार मेळावा हा कुलदैवत जीर्णोद्धारचा कार्यक्रम दिनांक 3 जानेवारी ते 7 जानेवारी 2024 रोजी गुणसा येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात जाबर कुलदेवताची मिरवणूक काढून सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत कुलदेवतांची पूजा करून व पुष्पहार घालून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करून तसेच जे 10वी व 12वी तसेच उच्च शिक्षित शिक्षण घेतलेल्या सर्व मुला व मुलींचे तसेच वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेले जाबर कुळ परिवारातील सदस्य यांचे सर्वांचे गावाचे ग्रुप या पद्धतीने सत्कार करण्यात आला. त्यानंतर भगवान जाबर यांनी जाबर कुलदैवताविषयी मनोगत व्यक्त केले. या मेळाव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून या कार्यक्रमाला शोभा वाढवण्यात आली. त्यानंतर जाबर कुळ परिवाराचे अध्यक्ष अर्जुन जाबर याने मनोगत व्यक्त करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. तसेच जाबर कुळ परिवार मेळावामध्ये महाराष्ट्र राज्य, दादर, नगर हवेली व गुजरात या ठिकाणाहून हजारो लोकसंख्येने सामील झाले होते. तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश जाबर यांनी केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.